सुरक्षित, सुसज्ज आणि आधुनिक अमरावती शहराचे स्वप्न प्रत्येक अमरावतीकराचे आहे. या दिशेनं महत्वाचे पाऊल म्हणजे शहरात सीसीटीव्ही निगराणी यंत्रणा बसवणे, जी केवळ गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यास नव्हे, तर वाहतुकीचे नियमन, महिला सुरक्षा आणि निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेसाठीही अत्यावश्यक आहे. ही गरज ओळखून राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी अमरावती शहरासाठी सीसीटीव्ही प्रकल्पाची मागणी केवळ एकदाच केली नाही, तर सातत्यानं, अभ्यासपूर्ण आणि ठामपणे पाठपुरावा केला. 8 एप्रिल 2023, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पहिले पत्र. अमरावतीतील वाढती गुन्हेगारी, वाहतूक अडचणी, महिला सुरक्षा आणि निवडणूक पारदर्शकतेसाठी सीसीटीव्ही अत्यावश्यक असल्याची ठाम मागणी केली. 1 मे 2023, दुसरे पत्र. निवडणूक आयोगाच्या सूचनांचा उल्लेख. लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर आयोगानं शहरांमध्ये सीसीटीव्ही अनिवार्य केले. अमरावतीसाठी त्वरित मंजुरीची मागणी केली. 30 जुलै 2023, तिसरे पत्र. डीपीआर संदर्भात 2017च्या शासन निर्णयाचा दाखला देत शहरांसाठी सीसीटीव्ही प्रकल्पासाठी निधी उपलब्ध करून देण्याची तरतूद अधोरेखित केली. डीपीआर तयार करून पोलीस आयुक्तांमार्फत शासनाकडे सादर होणं आवश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं आणि या प्रकल्पाला तातडीनं मंजुरी मिळावी यासाठी सातत्यानं पाठपुरावा करत राहिले. 7 सप्टेंबर 2023, चौथे पत्र. प्रस्तावाला गती देण्याचा आग्रह. यापूर्वीच्या पत्रांचा संदर्भ देत अमरावतीसारख्या संवेदनशील शहरासाठी सीसीटीव्ही हा अत्यावश्यक उपाय असल्याचे अधोरेखित केले. तातडीनं मान्यता द्यावी अशी आग्रही मागणी केली. या संपूर्ण प्रक्रियेत दिसून येतं, डॉक्टर अनिल बोंडे यांनी जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून केवळ मागणी केली नाही, तर शासकीय आदेश, शासन निर्णय, निवडणूक आयोगाच्या सूचनांचा पुरेपूर आधार घेतला. शासनाच्या मदतीनं आणि पोलीस आयुक्तांच्या सहकार्यानं डीपीआर तयार झाला आणि प्रकल्पाला आवश्यक ती गती मिळाली. या सातत्यपूर्ण पाठपुराव्याचं फलित म्हणून आज अमरावती सीसीटीव्ही प्रकल्पासाठी तब्बल 128 कोटींचा निधी मंजूर झालाय. आज अमरावती शहरात सीसीटीव्ही प्रकल्प राबवण्याच्या दिशेनं उचलली जाणारी प्रत्येक पायरी, प्रत्येक निर्णय, प्रत्येक मंजुरी यामागे आहे हेच निशब्द पण ठाम नेतृत्व खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचे.